ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग तेविसावा, ओवी क्रमांक दोन हजार पाचशे बहात्तर ते दोन हजार सातशे एकोणचाळीस. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या तेविसाव्या भागाला सुरुवात करूया. आत्तापर्यंत आपण जी भगवद्गीता बघितली ती तत्वज्ञान सांगणारी, श्रीकृष्ण अर्जुनाचं प्रेम सांगणारी, जणू आपल्याला समजावत बरोबर घेऊन जाणारी अशी होती. पण मूल जसं मोठं मोठं होत जातं तसं त्याला शिस्त लावण्याचे प्रकार बदलत जातात. लहानपणी कितीही खट्याळपणा केला तरी कधी तो सोडून देणारी तर कधी दुर्लक्ष करणारी आई आता मात्र तो नीट वागावा म्हणून त्याला शिक्षाही करते. त्यात आईला स्वतःचा मोठेपणा मिरवायचा नसतो, तर माझ्या मुलाला सर्वोच्च सुख कसं मिळेल याकडे तिचं लक्ष असतं. भगवद्गीतेलाही माऊली म्हणतात, जोपर्यंत तत्वज्ञानाच्या दृष्टीने भक्त भगवंताच्या प्रेमाच्या दृष्टीने आपण अजाण होतो तोपर्यंत या गीता माऊलीने आपल्याला समजावलं. आता संपूर्ण गीता ऐकून झाली. आता तिच्या अभ्यासाने सर्वोच्च सुख म्हणजे भगवंताशी एकरूप होणं, म्हणजेच मोक्ष मिळवणं, हेच भगवंतांना अभिप्रेत असेल ना? हीच माऊलीची शिस्त. म्हणूनच आता ही गीता कोणाला द्यावी आणि कोणाला देऊ नये हे भगवंत स्पष्टपणे सांगतात. त्यांनी लावलेल्या निकषांचा क्रम सुद्धा बघण्यासारखा आहे. सगळ्यात पहिला विचार आहे तपाचा. स्वतःलाच एकदा अशा प्रकारे ताब्यात घेतलं की शरणागतीची पायरी चढणं सोपं जात असावं. भारतीय परंपरेत तीन प्रकारचं तप सांगितलंय, ते आपल्याला माहिती आहे: शारीर, वाचिक आणि मानसिक. खरं बघायला गेलं तर कोणतंच तप सोपं नाही. अहो, तप म्हणजे तापवणं, मग ते सोपं कसं असेल?
पण रचना कशी केली आहे बघा. प्रथम शारीर तप सांगितलं, कारण शरीर स्थूल आहे, त्यामुळे त्याच्यावर झालेले परिणाम दिसू शकतात. नंतर येतं वाचिक तप, म्हणजे बोलण्यावर नियंत्रण. ते किती कठीण हे दिवसातून शंभर वेळा आपल्या सॉरी म्हणण्यातून आपल्याला पक्क माहिती आहे. आणि शेवटचं मानसिक तप, त्यामध्ये मनाला शांत करायचं. भगवंतांनी मात्र यापैकी काहीही न सांगता फक्त तपोहीन असेल त्याला गीता सांगू नकोस एवढंच सांगितलं, कारण ते भगवंत आहेत. ज्याला जिथपर्यंत पोचता येईल तिथपर्यंत जाण्याची सोय करून ठेवली आहे. कोणी शारीर तपाशीच थांबेल तर त्याला असं वाटता कामा नये की आपण पुढे जाऊ शकत नाही. अजिबात नाही. त्यापेक्षा सुरुवात झाली असं समाधान त्याला मिळेल. असं असलं तरी आपल्या विचारांशी मात्र भगवंत ठाम आहे. म्हणूनच तपोहीनाला देऊ नकोस असं स्पष्टपणे सांगतात. कोणी एखादा चांगला तपोनिष्ठा असेल मात्र गुरुभक्तीच्या बाबतीत ढिला असेल तर त्याला दूर ठेव असं भगवंत सांगतात. श्री स्वामींनी योजलेला ढिला शब्द किती अचूक आहे बघा. गुरुभक्ती माहीत नाही असं नाही, पण प्रत्यक्षात आचरण करायच्या बाबतीत मात्र चाल ढकल करतो तो ढिला. म्हणून त्याला नको असं म्हटलं नाही, तर दूर ठेव एवढंच सांगितलं. जर त्याने आपलं वागणं बदललं तर तो गीता ऐकू शकेल असा भाव याच्यातून सूचित होतो. मात्र जो तापस असूनही ज्याच्याकडे गुरुभक्ती अजिबात नाही त्याला देऊ नकोस असं ते सांगतात. तप, गुरुभक्ती या बाबतीत काही प्रश्न नाही, पण ज्याला ऐकायचीच उत्सुकता नसेल त्याला सांगून काय उपयोग? श्री स्वामींनी एक फार चांगली उपमा दिली आहे. मोत्याला जसं तेज आहे, कांती आहे, पण छिद्र नाही तर तो माळेत गुंफता येणार नाही, मग त्याचा काय उपयोग? तसं याच्याकडे तपाचं तेज आहे आणि गुरुभक्तीची कांती आहे, पण श्रवण म्हणजे ऐकायचीच इच्छा नसेल तर भगवंताचे गुणगान ऐकून त्यांच्याशी एकरूप कसा होणार? पुढे श्री स्वामी म्हणतात, अहो डोळ्याला रूप कळालं तरी त्याला वास घेता येईल का?
रूपाचा सुजाण जरी झाला डोळा तरी परिमळा जाणे काय. सर्वथा जे योग्य जेथे असे साच, सफळ तेथेच होईल ते. म्हणोनी तपस्वी गुरुदेव भक्त परी नाही जेथ श्रवणेच्छा, तरी तयांसी हे नको देऊ शास्त्र, वाळावे अपात्र म्हणून ते. नंतर स्वामींनी असं सांगितलंय की जो बुद्धिमान आहे, तपस्वी आहे, भक्तियुक्त आहे, पण जो माझी किंवा माझ्या भक्तांची निंदा करतो तो गीता वाचायला पूर्णपणे अपात्र आहे. याकरता तीन चार उपमा देऊन त्यांनी असं म्हटलं की अरे किती सांगू, तो अगदी ब्रह्म्यासारखा सुजाण असला तरीही त्याला किती जाणकार आहे अशा कौतुकाने सुद्धा गीता सांगू नकोस. आणि मग शेवटी ही गीता आहे तरी कोणासाठी हे सुद्धा स्पष्टपणे सांगितलंय. म्हणून तपाच्या दृढ पायावर भक्तीचे मंदिर उभारिले आणि श्रवण इच्छा रूपी दार पुढे सताड उघडे असे नित्य. काय सुरेख कल्पना आहे बघा. घट जसा तापवून उपयोगी पडण्यासाठी योग्य करतात तसं भगवंताशी एकरूप होण्यासाठी स्वतःला तयार करणं ते तप म्हणजे या भक्ती मंदिराचा पाया. तो जेवढा मजबूत तेवढी इमारत भक्कम. म्हणून तपाचा पाया. पण धगधगीत तपामुळे तपस्वी एखादे वेळी दुरावेल, म्हणून वरची इमारत मात्र प्रेमाची भक्तीची सांगितली. आणि ऐकण्याची इच्छा हेच दार, ते कायम उघडं. ऐकणं फार महत्वाचं. श्री समर्थांनी सुद्धा नाही का श्रवणाचं महत्व दासबोधात किती छान सांगितलंय. सेविलेच सेवावे अन्न, घेतलेची घ्यावे जीवन, तैसे श्रवण मनन केलेची करावे. नाहीतरी वारंवार ऐकल्याशिवाय त्याचं मनन चिंतन कसं घडणार? आणि ते घडत नाही तोवर परमेश्वराची भेट कशी होणार? म्हणून ते श्रवणाचं दार सताड उघडं आहे असं स्वामींनी सांगितलंय. या गीतारूप मंदिराला रत्नेश्वर म्हणून गौरवलंय. अगोदर रत्न अत्यंत श्रेष्ठ, इथे तर रत्नांचा ईश्वर म्हणलंय म्हणजे सर्वश्रेष्ठ.
गीता सर्वश्रेष्ठ का आहे हे सांगताना श्री स्वामींनी म्हटलंय की अ, उ आणि म या तीन मातृकांच्या कुशीत असलेला जो एका अक्षराने सांगितलाय तो ओंकार सर्व वेदांचं बीज आहे आणि त्याचा वेल विस्तार म्हणजे गीता. ही बहरलेली गायत्रीच आहे. भगवंत सांगतात की आई जसा बाळाचा एकमेव आधार असते त्याप्रमाणे गीता ही माझ्या भक्तांचा आधार आहे, जी भक्ताची आणि माझी भेट घडवून देते. देहपातानंतर तो भक्त मलाच येऊन मिळतो आणि तो देहात असला ना तरीही माझा भक्तोत्तम आहे. ज्ञानी, कर्मयोगी, तपस्वी या सगळ्या अंतरंग भक्तांमध्ये तो मला अतिशय प्रिय आहे. अहंकार सोडून ईश्वराच्या प्रेमाने गीता सांगणारा तो संतांच्या सभेचं जणू भूषणच आहे. तो गीता कशी सांगतो याचा अतिशय लढीवाळ शब्दात स्वामींनी वर्णन केलंय. नूतन पल्लवांसारखे साचार करीत शरीर रोमांचित, हालती गा जैसे वृक्ष मंद वाते तैसे शरीराते डोलवीत, ओली व्हावी पुष्पे मकरंद रसे वहावीत तैसे आनंदाश्रू, जिणे चकोराचे सार्थकी लावीत उगवे नभात चंद्र जैसा, तैसी माझी प्राप्ती व्हावी ह्याचीसाठी शुद्ध भावपोटी ठेवोनी जो. संत सभे माझी गीता श्लोक रूप रत्नांची अमूप करी वृष्टी, तया भक्ता ऐसा आवडता भला नाही मज झाला दुजा कोणी, आणिक नाहीच पुढेही होणार सांगतो त्रिवार तुझ ऐसे. भक्तिभावे संत सज्जनान लागोन घाली जो भोजन गीतार्थाचे, तयाचा गा मज एवढा जिव्हाळा आवडे आगळा तोची एक. गीतेचा अतिशय प्रेमाने स्वीकार करणाऱ्या कोणालाही गीतेचं तेच फळ प्राप्त होतं जे ज्ञानी लोकांना मिळतं. त्याचं कारण सांगताना स्वामी म्हणतात, जाणते वा तान्हे ऐसा भेद काही नेणे माऊलीही गीतारूप. या गीतेची थोरवी गाताना खरं म्हणजे स्वामींना पुनःप्रत्ययाचा आनंद मिळत असेल. जे सुख स्वानुभवाने भोगलं त्याचं तितक्याच कौतुकाने ते वर्णन करतात.
किंवा उदयाद्री येताची भास्कर हारपे अंधार अंतराळी. तैसी कानाचिया महाद्वारी साच घोषे रिघताच गीताक्षरे. जगाच्या आरंभापासून जे पाप जाय आपोआप झडोनी ते. जन्म परंपरा ऐसी सुनिर्मळ होतसे केवळ पुण्यरूप. गीतेचे श्रवण घडताची देख अलोट आणिक फळ लाभे. अक्षरा गणिक होती अश्वमेध गीताक्षरे शुद्ध ऐकताही. ऐकताची पापे जावोनी लयास होवोनी उत्कर्ष सुकृताचा. स्वर्ग राज्य ऐश्वर्य तेणे योगे साच अंती लाभतेच श्रोतयाची. मेळवाया माझे सायुज्य ते भले तो करी पहिले पेणे स्वर्गी. आवडे तोवरी भोगी तेथे भोग मद्रुप तो मग होय पार्था. पढे किंवा ऐके गीताशास्त्र भले तया लागी मिळे फळ ऐसे. मी जो ब्रह्मानंद तोची भेटे तया काय धनंजया सांगू फार. गीतेची थोरवी गाण्यात श्री भगवंत आणि श्री स्वामी दोघंही अगदी रंगून गेले. आणि अचानक भगवंतांना आठवण झाली की अर्जुनाला मोहातून बाहेर काढण्यासाठी आपण गीता सांगत होतो, म्हणून त्यांनी विचारलं, अरे ज्या कारणासाठी गीता सांगितली ते सफल झालं ना? वास्तविक सगळ्या जगाचा तो स्वामी आणि मुंगीचंही मनोगत जाणणारे श्री स्वामी स्वरूपानंद यांना हा संशय पडावा आणि तोही अगदी गीता संपत आल्यानंतर. श्री स्वामींनी याचं फार चांगलं उत्तर दिलंय. स्वानंदैकरसी बुडोनी जाईल ठाईच बैसेल म्हणून या. देवे प्रश्नाचे हे करोनी निमित्त आणिला तो पार्थ द्वैत दशे. एरवी तो देव सर्वज्ञ स्वभावे तयासी ते ठावे नाही काय. परी तो अर्जुन द्वैत विसरोन होईल निमग्न ब्रह्मानंदी. म्हणून हा प्रश्न करोनी श्रीहरी देह भानावरी आणि तया.
स्वतःच्या विचार तरंगांमध्ये रमलेल्या एखाद्या माणसाला कोणी काही प्रश्न विचारल्यावर त्याची जी अवस्था होईल तशीच अर्जुनाचीही झाली. मोठ्या कष्टाने त्याने आपला अहम ब्रह्म भाव मोडत द्वैत भावाचा स्वीकार केला. एखाद्या चित्रकारानं एखादं चित्र रंगवावं तसं त्या अहम ब्रह्म भावाची आठवण अजून मनात ताजी असलेल्या अर्जुनाचं शब्दचित्र स्वामींनी रंगवलंय. अहम ब्रह्म भाव मांडित मोडीत ऐसा स्वीकारित द्वैत भाव. दुःखे देहाची या सीमेवरी आला मग उभा ठेला पार्थनामे. थरथरत्या हाते रोमांच दाबून अंगी जिरवून स्वेदबिंदू. धडधडे उर करोनी ते स्थिर देवोनी आधार अंगे अंगा. मग आनंदाश्रू पुसोनी टाकीत होते जे वाहत नेत्रांतून. नाना उत्कंठांनी कंठ सद्गदित हृदयी दाबीत उत्कंठाती. वितुळली वाणी सावरोनी प्राणे करोनी श्वसणे व्यवस्थित. स्वतःला सावरून पार्थाने सुरुवातच अशी केली की अरे मोह गेला ना म्हणून काय विचारतोयस? ते सगळं अज्ञान, एकटंच नव्हे तर कुटुंबासह नाहीसं झालं. तू समोर असताना असं विचारणं म्हणजे सूर्य समोर असताना डोळ्यांना अंधार आहे का असं विचारण्यासारखं आहे. खरं तर अर्जुनाची ही कहाणी म्हणजे द्वैतातून अद्वैतामध्ये आलेल्या कोणत्याही माणसाची कहाणी आहे. पण स्वामींनी त्याला इतकं सुरेख रूप दिलंय. द्वैत अद्वैत असं कोणतेही शब्द न आणता अर्जुन सांगतो की अरे पार्थ म्हणून मी गुंतून गेलो होतो ना, तो तुझ्यापणाने मुक्त झालो. पार्थ या नावामुळे मी तुझ्यापेक्षा वेगळा वाटत होतो मला, पण आता तुझ्या ज्ञानामुळं माझं सगळं अज्ञान गळून गेलं आणि मग आता मी तुझ्यापेक्षा वेगळा कुठं आहे? हा अनुभव मला आला. हा शब्दांचा इतका सगळा पसारा स्वामींनी मात्र केवळ दोन ओव्यांमधून सांगितलाय. त्वद्रूप होवोन झालो कृतकृत्य, त्रिवार हे सत्य सांगतसे. पार्थपणे होतो गुंतोनिया गेलो, तुझेपणे झालो मुक्त आता.
दुसऱ्या अध्यायात आपल्याला भेटलेला अर्जुन आणि अठराव्या अध्यायात भेटलेला अर्जुन या दोघात जमीन अस्मानाचा फरक आहे. दुसऱ्या अध्यायातला अर्जुन हा सामान्य माणसाचा प्रतिनिधी आहे, तर अठराव्या अध्यायात भगवंताच्या कृपेने ब्रह्मरूप झालेला अर्जुन आहे. श्री स्वामींनी अर्जुनाच्या या संपूर्ण परिवर्तनाचं मार्मिक चित्रण केलंय. आता असे कोठे संदेहासी ठाव, झालो स्वयमेव ब्रह्मरूप. तुझ्या कृपे झाली मज माझी भेटी, आता कैच्या गोष्टी कर्तव्याच्या. आता तुझी आज्ञा एकची प्रमाण, नाही त्या वाचोन दुजी गोष्ट. युद्ध करणार नाही असं म्हणलेल्या अर्जुनाचं तुझी आज्ञा हेच प्रमाण हे म्हणणं हे पूर्ण परिवर्तनाचं सूचक नाही का? लौकिकदृष्ट्या भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे नातलग, पण आता मात्र एकमेव सद्गुरूंच्या रूपाने ते अर्जुनाशी जोडले गेले. श्री ज्ञानदेव आणि श्री स्वामी हे दोघंही सद्गुरूंच्या प्रेमात रंगलेले. आता ब्रह्मरूप झालेला अर्जुनही त्याच पंक्तीत बसण्यास योग्य झाला आणि अर्जुनाच्या या गुरुप्रेमाच्या बहाण्याने श्री स्वामींनी सद्गुरुप्रेमाचं अपूर्व दालन आपल्यासमोर खुलं केलं. जयासाठी वाटे अद्वैताचे ज्ञान, सुखे ओलांडून जावे ऐसे. सहाय्य जे चांग एकलेपणासी, तो तू माझा होसी गुरुदेव. टाकावे फेडून कृत्याकृत्य काम, आपणची ब्रह्म होवोनिया. मग सेवा ज्याची करावी अपार, तो तू सर्वाधार गुरु माझा. गंगा अब्धी लागी भेटावया गेली, भेटताची झाली अब्धिरूप. निजपद रूपी शेलका वाटाच, तैसा दिला साच भक्ता जेणे. तो तू होसी मज सेव्य निर्निमित्त, सद्गुरु समर्थ विश्वनाथा. निजपद प्राप्ती देवोनी साचार, थोर उपकार केला तुम्ही. श्री गुरु दयाळा मज तुम्हा आड, भेदाचे कवाड होते जे काम. फेडोनी ते देवा स्वबोधे निशंक, गोड केले एक सेवा सुख.
कोणत्याही भक्ताने आपल्या सद्गुरूंची स्तुती करावी हे सहज आहे, पण ही प्रशंसा करता करता श्री स्वामींनी योजलेला एक शब्द मात्र आपलं लक्ष वेधून घेतो. इथं भगवंत आहेत श्रीकृष्ण. आपण त्यांना विष्णूचा अवतार मानतो, पण स्वामींनी मात्र इथं त्या सद्गुरूंना साक्षात विश्वनाथ असं म्हटलंय. अद्वैतामध्ये एकतर विष्णू काय किंवा शिव काय, दोन्ही एकच हे तर खरंच, पण ज्ञानदेवांची आणि त्यांना अनुसरणाऱ्या स्वामींची नाथ परंपरा, त्यामुळे त्या आदिनाथाचं स्मरण करण्यासाठी तर विश्वनाथ शब्द योजला नसेल ना? अर्थात विश्वनाथ म्हणजे विश्वाचा नाथ या अर्थाने तो श्रीकृष्णांनाही लागू होईल, पण रूढार्थाने तो शिवांशी आदिनाथांशी जोडला गेला आहे आणि श्री ज्ञानदेवांचा तसंच श्री स्वामींचा नाथ संप्रदाय, म्हणून हा विचार. भक्त आणि भगवंताचं सघन अद्वैत बघायचं तर ते ज्ञानदेवांच्या भावार्थ दीपिकेत आणि श्री स्वामींच्या अभंग ज्ञानेश्वरीत. आता हेच बघा ना, तुम्ही मला कोणतीही आज्ञा करा असं अर्जुनांना म्हटलं काय, तर भगवंत प्रत्यक्ष नाचायलाच लागले. आता भलं तैसी आज्ञा करी माते, आज्ञा पिसी ते ते आचरीन, निघता हे बोल पार्थाची या वाचे, सुखे देवनाचे भुलोनिया. असा संवाद करता करता एकरूप झालेल्या भगवंत आणि अर्जुनाला बघून संजय सुद्धा आनंदाने तन्मय झाला आणि धृतराष्ट्राला सांगू लागला की आहो, आपण दोघं किती सुदैवी आहोत. तुम्हाला डोळे नसून ज्ञानदृष्टी दिली आणि मी तुमचा सेवक आणि एक सामान्य अश्वपरीक्षक. पण व्यासांच्या कृपेने अर्जुन श्रीकृष्णांचा संवाद आपल्याला ऐकायला मिळाला. या युद्धामध्ये कोणाचाही जय किंवा पराजय झाला तरी व्यासदेवांनी मात्र आपल्याला ब्रह्मानंद भोगवला. पण धृतराष्ट्राचं या कशाकडेच लक्ष नव्हतं आणि याचं वर्णन करताना श्री स्वामी म्हणतात, शीतल स्पर्शोत चंद्राचे किरण द्रवे ना पाषाण परिजयचा, तैसा धृतराष्ट्र कोरडाच राहे, बोल ऐकोनी हे संजयाचे.
श्री स्वामी पुढे असंही सांगतात की खरं म्हणजे धृतराष्ट्राला सांगून उपयोग नाही हे संजयाला कळत होतं, पण तो त्या संवादाच्या आनंदाने इतका वेडापिसा झाला होता की हे कळून सुद्धा तो धृतराष्ट्राशी पुन्हा बोलू लागला. आता संजयाचं हे बोलणं आपण पुढच्या भागात बघूया. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरी.